ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
नवी मुंबईतील वाशी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना घडली आहे. तेथे पदवीच्या पहिल्या वर्षात शिकणाऱ्या बावीस वर्षीय एका मुलाने प्रेम प्रकरणातून त्याच्या प्रेयसीच्या नवऱ्याचा डोक्यात फावडा घालून निर्घृण खून केलाय. यामुळे नवी मुंबईतील रहिवासी प्रचंड हादरले आहेत. दोन मुले असलेल्या एका विवाहित महिलेचे मागील अडीच वर्षापासून एका पदवीच्या पहिल्या वर्षात शिकणाऱ्या मुलासोबत प्रेमसंबंध होते. याबाबतची माहिती तिच्या पतीला समजताच त्याने तिला समजवण्याचा प्रयत्न केला. याच मुद्द्यावरून त्यांच्यात अनेक वेळा भांडणही झाले. मात्र तरीही पत्नीचे अनैतिक संबंध सुरूच राहिल्याने अखेर रात्री तिचा पती थेट तिच्या प्रियकराच्या घरी गेला आणि तिथे गेल्यावर तुझे माझ्या पत्नीसोबत काय संबंध आहेत सांग, अनेकांनी तुमच्याबद्दल आम्हाला सांगितले आहे, त्याला विचारून असं भांडू लागला. दोघांमध्ये जोरदार वाद सुरू झाला. पाहता पाहता त्यांचा वाद इतका टोकाला गेला की आरोपी तरुणाने घरातील फावडा घेतला आणि तो त्याच्या प्रेयसीच्या नवऱ्याच्या डोक्यात घातला. एवढंच नव्हे तर तो मेल्याची खातरजमा करण्यासाठी त्याने त्या इसमाचा गळा आवळून खूनही केलाय. त्यानंतर आरोपीने मयत व्यक्तीला नवी मुंबईतील वाशी खाडी किनारी नेऊन फेकलं. मृतदेह पोलिसांना मिळताच पोलिसांनी तपास सुरू केला आणि विचित्र प्रेम प्रकरणाचा खुलासा झाला आणि ही भयानक माहिती समोर आल्यावर पोलीसही अचंबित झाले. आरोपी अमीनुर अली मोला हा बावीस वर्षाचा असून तो मूळ कोलकाताचा रहिवासी आहे. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता त्याला सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणी वाशी पोलीस अधिक तपास करत आहे.
खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. त्यामध्ये जी फातिमा अबुकर मंडल हे जे फिर्यादी आहे आणि त्यांचे मिस्टर हे दोन दिवसापासून मिसिंग होते. मिसिंग दरम्यान आम्हाला माहिती मिळाली आणि त्याच्यानंतर जो आरोपी आहे, आरोपीने सुद्धा या फिर्यादींना फोन करून विचारलं होतं, तुमचे मिस्टर कुठं आहेत, ते काय येणार नाही. त्यावरून थोडा संशय वाढला आणि संशय वाढल्यानंतर आम्हाला काही माहिती मिळाली. त्याच्या आधारावर आम्ही शोध घेतला आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याची डेड बॉडी, मयताची डेड बॉडी आम्हाला मिळाली. त्याच्यामध्ये आम्ही वाशी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. एक आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे. एकतर्फी प्रेम प्रकरणातून तो झालेला प्रकार आहे. सध्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. रिमांडसाठी आम्ही प्रोड्यूस केलेला आहे.